तो गीताश्रयो हम तिष्ठामि गीता मे चोत्तमं गृहम गीता ज्ञानम उपाश्रित्य त्रैलोक्यान पालयाम्यहम. वराह पुराणातला श्लोक आहे हा. भगवान कृष्ण म्हणतात माझं घर कोणतं आहे? माझं घर गीता आहे आणि मी गीतेच्या आश्रयानं त्या ठिकाणी राहतो. मजेशीर कल्पना आहे बरं का. भिंतीचं घर असूनही तुमचं कुठलं तरी एखादं घर असतं ज्याने तुमच्या हृदयामध्ये घर केलेलं असतं. असं एक आश्रयाचं ठिकाण म्हणून वारकऱ्यांमध्ये माऊली असो की चक्रधर स्वामी महानुभावांच्या दृष्टीने असो, बुद्धाच्या दृष्टीने बुद्ध असो, जे घरं चालतात ना त्यांच्या विचाराने चालतात. घरात राहायचं कसं हे त्यांनी सांगितलेलं असतं आपल्याला. अनेकांना सांभाळून घेण्याचं नेतृत्व ज्या माणसामध्ये आहे ना तिथं घरपण असतं. अवधूत नानाला मी बघतोय लहानपणापासून अत्यंत कष्टाने काही छोट्याशा खुलेमध्ये चिकलठाण्याला ते राहत होते. या माणसाने सगळ्यांना आधार दिला. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीतून स्वतःचा परिवार, भाऊ आणि इतरांनाही, जसं बाबासाहेब भाऊंनाही सगळ्यांना सामावून घेतलं. ही हृदयाची जी विशालता आहे ना, हे घर आहे. हृदय शरीराला तिष्ठती हे घर आहे. हे घर नंतर आहे, हे मातीचं घर आहे, हे जड आहे. चैतन्य याला काही कळत नाही, भिंतीला काही कळत नाही, तुमच्या मार्बलला काही कळत नाहीये, तुम्ही लाइटिंग लावली त्याला काही कळत नाहीये. सगळ्या तुमच्या मशिनरी ज्या आहेत ना ह्या बिनआकली आहेत, तुम्हाला त्यांना चालवावं लागतं. पण तुम्हाला चालवणारी जी एक शक्ती असते ना घरामध्ये, ते असतं घरपण. म्हणून मी सांगतो की तुम्ही अजिंठा, वेरूळ, काश्मीर, अमेरिका सगळं बघून या, तुम्हाला आकर्षण असतं घराचं. इतकं चांगलं घर नसतं ना तुमचं. अमेरिकेला बघायला गेलं तिथलं घर बघ इतकं चांगलं नसतं ना. काश्मीरचं सौंदर्य तुमच्या घरामध्ये नसतं ना, तरीही तुम्हाला ओढ लागते. सगळ्यात महत्वाची गोष्ट की आपलेपणाची. आणि म्हणून हे जे घर दिसत आहे यातलं हे माझं घर आहे, त्या दुसऱ्याचं घर आहे, हे माझं घर आहे. कारण तिथं तुम्हाला स्वातंत्र्य आहे. स्वातंत्र्य हेच घर असायला पाहिजे आपलं स्वातंत्र्य. माणूस स्वतंत्र का राहत नाही? दडपण आणि प्रलोभन या दोन गोष्टींनी माणूस अडकलेला असतो. खूप पैसा झाला म्हणजे घर भक्कम झाला तुमचं असं नाहीये. तीन पुतण्याने चांगल्या चुलत्यापासून बाजूला निघून जो विद्रोह केला, अनेक ठिकाणी हे दृश्य आपल्याला दिसतात. घर नाही चांगलं, बांधकाम चांगलं आहे, घर नाही चांगलं. थंड आहे वातावरण, एसीचं थंड आहे त्या ठिकाणी, पण स्नेहाची आपुलकी आणि सावली त्या ठिकाणी नाहीये.
आणि म्हणून घर हा सगळ्यात मोठा आधार आहे, सगळ्यात मोठा आधार. वास्तू शास्त्राप्रमाणे ते सांगणारे माणसं वेगळे, पर संतांनी जी घराची कल्पना केली ना, अशी कल्पना केली की समज तूच घर आहेस. आणि खरं ना, प्रत्येक माणूस एक घर आहे ना. त्याच्यामध्ये धान्याचं कोठार आहे, पाण्याची टाकी आहे, शौचालयाची व्यवस्था आहे, मेंदू काम करणार आहे, हे सगळे इंद्रिय आहेत, एका घराचे सगळे अवयव आहेत. आणि यात वाहणारं जे रक्त आहे ना, हे रक्त सगळ्यांना पोचतं, ते आरोग्य चांगलं, ते शरीराचं घर चांगलं. देह देवाचे मंदिर आत नांदे परमेश्वर रे, देह देवाचे मंदिर. तुमचं देहाचं मंदिर चांगलं असलं, वेगळ्या मंदिराची गरज नाही तुम्हाला. पंढरपूरचं मंदिर चांगलं, वारकरी संप्रदायाचे सावता महाराज नाही गेले मंदिरात, तो तिथे आला. हे घर तुमच्या शरीरातलं जे सामर्थ्य आहे ना, सामर्थ्य आपल्याला ओळखू येत नाही आणि त्याची ओळख नसल्यामुळे आपल्या जीवनामध्ये अडचणी येतात. शरीराच्या घरामध्ये पाचच गोष्टींची दुरुस्ती संतांनी केलेली आहे. पाचच इंद्रिय, श्रोत्रम चक्षुः स्पर्शरंच, डोळे, कान, नाक, तोंड आणि स्पर्श. हे सगळं चांगलं बनलं की तुम्ही खूप चांगले बनले. संत आपल्यासारखेच होते. पुंडलिक आई वडिलांना दोरी लावून ओढत नेत होता. नंतर त्यात बदल झाला, इतका बदल झाला, आई वडिलांची सेवा करायला लागला. हे परिवर्तन होतं. माणसं मारणारा वाल्या माणसांना जगवणारा झाला. संस्कृतमध्ये त्यांनी रामायण लिहिलं. हे घरच आहे. बिघडलेलं घर आणि घडलेलं घर हा याच्यात फार मोठा फरक आहे. म्हणून घरामध्ये राहणारा जो माणूस आहे तो माणूस पाच ठिकाणी दुरुस्त करण्याचा प्रयत्न संतांनी केला. पाच ठिकाणी. एक तर डोळे दुरुस्त केले. तुम्हाला वाटतं का मला चांगलं दिसतंय? नाही दिसत, नाही दिसत. काही एखादी वस्तू बघितल्यानंतर वाईट भावना तुमच्या मनामध्ये निर्माण होते ना, दिसत नाही तुम्हाला. तुम्ही कामांध होता, स्वार्थांध होता, दिसत नाही तुम्हाला. शरीर चांगलं, डोळे बरोबर नाहीये. छत्रपती शिवाजी महाराजांनी कल्याणच्या सुभेदाराची सून बघितली, सुंदर मुलगी बघितली आणि तिच्यामध्ये बघितलं तर आई बघितलं, आई ही नजर आई बघितली. मणिपूरला आपण बघतो की त्या दोन मुलींना नग्न काढलेले, मारत मारत घेऊन चाललेले, आजूबाजूला लोक आहेत, दोन्ही बाजूने गर्दी आहे. ही गर्दी काय करते?
द्रौपदीचं वस्त्र हरण झालं त्यावेळेस हे सगळे खाली माना घालून बसले होते, द्रोणाचार्य कृपाचार्य, हे तसे बसले नाहीत, हे सेल्फी काढायला लागले. त्या नग्न मुलीचे रडते, ते चाललेले, तिची सेल्फी काढतायत, मजा बघतायत. बघता येतं का माणसाला? आहे का डोळे यांना? म्हणून पापाची वासना नको दाऊ डोळा, त्या हुडी आंधळा बराच मी. मला परवडलं रे बाबा आंधळा असलो तर, पण ती वासना माझ्या डोळ्यामध्ये नसावी. आणि म्हणून डोळे दुरुस्त करणं हे सगळ्यात महत्वाचं काम आहे. आपल्या डोळे दुरुस्त करणाऱ्या डॉक्टरलाही नजर जर नसेल चांगली, त्याच्याकडून काही चुका होत असतात. तो चष्मा देतो, लेन्स टाकतो, डोळे दुरुस्त करतो, पण नजर त्याला नसते, दृष्टी त्याला नसते. आणि मग पहिली गोष्ट की नजर तुम्हाला आणि तुमच्या मुलांना तुम्हाला नजर द्यायची आहे. पाहता येतात, मी म्हणतो तिसऱ्या मजल्याचं काम चालू आहे शेजाऱ्याचं, तुमचं सिंगलच मजला आहे, नाही पाहता येत तुम्हाला त्याच्याकडे. असूया निर्माण होते, मत्सर निर्माण होतो, कुठे पाहता येत? कोणाची किती प्रगती झाली की आपण दुखायला लागतं आपलं, आपल्याला सहन होत नाही, बंडखोरी करतो आपण, आंदोलन करतो, कुठे सहन होतं आपल्याला? कुठे पाहता आलं आपल्याला? काही पाहता आलेलं नाहीये. साई इतना दीजिए जामे कुटुंब समाय, मैं भी भूखा ना रहूं साधू न भूखा जाय. कबीरजींची ही मागणी आहे, ईश्वरा मला एवढंच दे, जामे कुटुंब समाय, माझ्या कुटुंबाचं भागलं पाहिजे. 10 पिढ्याचा विचार ते करत नाही, स्विस बँकेमध्ये पैसा टाकत नाही, परिवाराच्या नावावर काही गोष्टी करत नाही, कारखान्याच्या दूध डेअरी त्याच्या असं काही करत नाही. ते संकुचित हृदयाची माणसं बनलेली आहे. ह्या हृदयाला श्रीमंत नाही करता आलं, करतील तर आपलाच विचार करतील, फार तर गटाचा विचार करतील, फार जातीचा विचार करतील. मराठा आंदोलन चांगलं आहे, पण फक्त मराठ्यापुरतं मर्यादित आहे. शेतकरी आंदोलन मोठं होतं शरद जोशींचं, बऱ्याचदा आपण ब्राह्मणांना नाव ठेवतो आपण. शरद जोशींचं आंदोलन हे सगळ्या शेतकऱ्यासाठी होतं. मुस्लिम शेतकरी असेल, दलित शेतकरी असेल, शेतकरी हा महत्वाचा भाग आहे. शेती करणारा माणूस हा मोठा व्याप आहे, फार मोठा व्याप आहे, मोठा व्याप आहे. खूप मोठ्या पगाराची नोकरी सुटली, अमेरिकेतून इकडे आले, याची ते वेळेपणाला कंटाळून बाईने आत्महत्या केली, पत्नीने, पण सगळं जीवन समर्पित केलं त्या माणसानं. हेही चांगलं पण मर्यादित आहे, तेही चांगलं पण मर्यादा आहे. आणि संत ज्यावेळेस भाषा बोलतात ना, विश्वाची भाषा बोलतात, अमर्याद आहे ते विश्वाची भाषा. एकच माणूस 60-70 किलो वजनाचा माणूस अख्ख्या विश्वाची भाष्य करतो आणि त्याला दुरुस्त करण्याचा प्रयत्न करतो, फाटलेल्या आभाळाला ठिगळ लावण्याचा प्रयत्न करतो. हा असतो एका झोपडीमध्ये, पण किती मोठा असतो. तुमचं घर झोपडी असू शकते, काही असू शकते, काही असू शकते. इंद्रायणीच्या काठावर झोपडी, ज्याला तुम्ही सगळे आज माऊली म्हणतात, त्या झोपडीत जे आहे ते आपल्याकडे नाही आहे. मागे पुढे दाटे ज्ञानाचा उजेड, अंगणात झाड कैवल्याचे, इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी. तो जो प्रकाश आहे त्या प्रकाशाच्या मदतीवर सगळे कीर्तनकार प्रवचनकार जगतायत. देहाच्या घरामध्ये काय भरायचंय त्यांनी ठरवलेलं आहे. एक सुंदर ओवी आहे, नवरसी भरवी सागरू, उचित रत्नांचे आगरू, भावार्थांचे गिरीवरू, निपजवी माय. आपल्या गुरुला मागत असताना काय मागतात ते? इतकं सुंदर मागणी करतात, नवरसी भरवी सागरू. हे गुरुराया, माणूस नीरस झालेला आहे, नीरस, याच्यातला आनंद संपलेला आहे, याचा चेहरा असा खुललेला नाहीये. राम वनवासात जाताना जो चेहरा होता ना, तुला राजा करतो असं म्हटलं दशरथाने, त्यावेळेचा चेहरा होता ना, तो ढीम नाही झाला. नंतर सांगितलं तुला वनात जायचं आहे, बंडखोरी नाही केली. हा बनवलेला चेहरा आहे. कुठल्याही अवस्थेमध्ये तेवढीच प्रसन्नता ही संपत्ती आहे तुमच्या जीवनामध्ये. पैसा ही संपत्ती नाही तुमच्या जीवनामध्ये. पैशाचा मास संपवला कोरोनाने आमच्या. करोडो रुपये जवळ आहे पण बेड नाही मिळालं, बेड मिळालं, सिलेंडर नाही मिळालं. एक राज्याचा दिल्ली केंद्रातला मंत्री मरून गेला आपला हिंगोलीचा. पैशाचा माज संपला. आता तरी विचार करा, आपण काहीच नाही, काहीच नाही आपण. आणि झोपडीतले माणसं इतकी मोठी माणसं आहेत. म्हणून हा उदास झालेला माणूस मला प्रसन्न करायचा आहे. संतुष्ट सततम योगी यतात्मा दृढ निश्चय. घर कसे असो, घराचं घरपण, घरामधली एकी. जंगलामध्ये गेल्यानंतरही सीता आणि रामाचा संवाद तुम्ही ऐकला असेल, खूप सुंदर संवाद आहे. एका राजपुत्र राजकन्या जंगलामध्ये गेली, असेच उन्हाळ्याचे दिवस, झाडाखाली बसलेले आहेत, झळा लागतायत.